जळगाव येथील जैन हिल्स येथे कृषी महोत्सव सुरू असून या महोत्सवामध्ये बंदिस्त केळीच्या शेतीचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. अवकाळी पावसामुळे किंवा वातावरणातील बदलामुळे केळीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते, तेव्हा त्यावरील उपाय म्हणून शेडनेट शेतीकडे बघितले जाते. त्या संदर्भात जैन इरिगेशनचे केळी तज्ज्ञ डॉक्टर के बी पाटील यांनी बंदिस्त केळी शेतीचे फायदे ॲग्रोवर्ल्डला सांगितले.
नमस्कार. सर्वप्रथम आपण सर्वांचं जैन हिल्सवरील कृषी महोत्सवामध्ये स्वागत आहे. आपण जैन हिल्सवरती ज्या वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन या ठिकाणी उभारलेलं आहे ते बघण्यासाठी महाराष्ट्र राज्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग दररोज बेसिसवरती येत आहे. आणि म्हणून आपण ज्या बागेमध्ये आता उभा आहो ही बाग आहे बंदिस्त वातावरणातली केळी. आपण ओपन केळी बघितल्या, ग्रँड नाईन, पुवन, नेंद्रन, इलाकी, रेड बनाना, बंथल ह्या सगळ्या जातींचं एक आधुनिक मॉडेल आपण या जैन हिल्सवरच्या कृषी महोत्सवामध्ये बघितलं. तशाच प्रकारचं हे मॉडेल बंदिस्त वातावरणात केळी पिकाची लागवड आपण बघतोय. गेल्या पंचवीस तीस वर्षापासनं वातावरण बदलामुळे कधी वादळी पाऊस आहे, कधी वादळी वारे आहे, कधी गारपीट आहे आणि त्यामुळे केळी उत्पादकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आणि म्हणून आम्ही जैन इरिगेशनच्या माध्यमातून असं ठरवलं की जर आपण शेतकऱ्याला एखादा पर्याय देऊ शकत असू तर अशा प्रकारचं मॉडेल आपण उभं केलं पाहिजे जे केळीच्या शेतीला शाश्वत करू शकेल. आणि म्हणून या जैन हिल्सवरील कृषी महोत्सवाच्या निमित्ताने हे मॉडेल या ठिकाणी उभं केलं. याची सुरुवात सर्वप्रथम आम्ही दोन हजार दहा सालामध्ये केळीची बंदिस्त वातावरणामध्ये लागवड जैन टिश्यू कल्चरच्या निर्मितीसाठीची जी मदर नर्सरी आहे त्याची लागवड दोन हजार दहा सालामध्ये आपण केली. कमर्शियल स्वरूपामध्ये ह्या तंत्रज्ञानाला पुढे नेण्याच्यासाठी आज ही बंदिस्त केळीची लागवड आपण बघतोय. याचं वैशिष्ट्य काय, याचं महत्व काय, याचा उत्पादकाला फायदा काय? सर्वप्रथम वाऱ्या वादळापासून त्याचं संरक्षण आहे, दुसरं रोगराईपासून संरक्षण आहे, सीएमई पासून संरक्षण आहे, गारपिटीपासून संरक्षण आहे. केळीला शाश्वत करण्याचं काम बंदिस्त वातावरणातली केळी करते आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर दोन हजार तेवीस ला वादळी वारे झाले, पाऊस झाला आणि ओपन मधली जी केळीची दोनशे चाळीस झाडं एका एकरामध्ये पडली, परंतु बंदिस्त वातावरणातली ही जी केळी आहे याचं पान सुद्धा फाटलं नाही आणि म्हणून पानही फाटली नाही, म्हणून दहा टक्क्याने तसंच उत्पादन वाढलं. हातातोंडाशी आलेला घास पडला, जमिनीमध्ये गेला, नुकसान झालं केळी उत्पादकाचं, ते या बागेमध्ये झालं नाही. आणि म्हणून बंदिस्त केळी लागवडीचे दुसरेही काही फायदे आहेत. आपण बंदिस्त केळी लागवडीमध्ये उष्ण वा उष्ण तापमान असताना टेम्परेचर मेंटेन करू शकतो. बाहेरचं कोरडं वातावरण आहे तेव्हा आपण आतमध्ये आर्द्रता निर्माण करू शकतो. जळगावचं तापमान सत्तेचाळीस जातं, आर्द्रता पंचवीस टक्क्याला येतं. हे आर्टिफिशियल क्लायमेट आपण केळीच्या बागेमध्ये निर्माण करू शकतो, कारण या बागेच्या वरती फॉगर लागलेले आहे, या बागेच्या वरती मायक्रो स्प्रिंकलर लागलेले आहे. फॉगरच्या माध्यमातून आर्द्रता निर्माण होते, मायक्रो स्प्रिंकलरच्या माध्यमातून केळीच्या पानावर अन्न घटकांचा फवारा होतो, त्याचं पोषण केलं जातं, फोलियर फिडिंग केलं जातं. करपा किंवा कुठलाही रोग नाही आहे परंतु दिसला तर इमिजिएट एका दिवसामध्ये मिनी स्प्रिंकलरच्या माध्यमातून करप्याचा स्प्रे केला जातो. किड्यांपासून, रोगांपासून आणि नैसर्गिक नुकसानीपासून ही बाग वाचते, उत्पादन आपल्याला जास्त मिळतं. ही आठ महिन्याची बाग आहे आणि आठ महिन्याची बाग कापणीला तयार आहे. शेतकऱ्याचा कमीत कमी तीन महिन्याने कालावधी वाचला, उत्पादन कमीत कमी वीस टक्क्याने वाढलं. आणि म्हणून बंदिस्त वातावरणातली केळी प्रथम दर्शनी खर्चाची वाटत असली तरी सुद्धा केळीच्या पिकाला शाश्वत करायचं असेल तर या तंत्रज्ञानाकडे केळी उत्पादक बंधूंनी बघणं गरजेचं आहे आणि या मॉडेलला पुढे घेऊन जाऊन आमच्या खेती शेतीला शाश्वत शेती करण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला पाहिजे. आपण सगळ्यांनी नव्या शेतीचा नवा हुंकार, चला जाऊया जैन हिलवरील कृषी महोत्सवात. आपण नेहमी म्हणत असतो पाऊले चालती पंढरीची वाट, इथं आपण म्हणतोय पाऊले चालती जैन हिलची वाट. जशा पांडुरंगाच्या भक्तांना पंढरीची वारी हे श्रद्धेचं स्थान आहे, तसं महाराष्ट्र आणि देशातल्या केळ बागायतदारांना जैन हिल हे श्रद्धेचं स्थान आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. केळी आणि इतर पिकांच्या विकासासाठी एकत्रितरित्या आपण सर्वांनी काम करावं असंही या निमित्ताने आपल्याला आव्हान करतो आणि ॲग्रोवर्ल्डला धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद.